हा? नुसते कदम कसे? हा. अविनाश कदम. आमच्या वहिनी बाईनं बक्षीस दिलंय, नाव सांगितलंय. अविनाशजी कदम यांच्या वतीने 501 रुपयाचं बक्षीस आहे. जोरदार टाळ्या. महिला मंडळ ताईंसाठी जोरदार टाळ्या. त्यांनी दिले दोन हाताने. आई अंबाबाई खंडेराय त्यांना देऊ.
हजार हाताने.
त्यांना देऊ.
हजार हाताने.
त्यांना देऊ.
2000 हाताने.
आम्ही म्हणलं की हजार हाताने, हजार हात, आणि तुम्ही म्हणलं की 5000 हाताने.
बरोबर आहे.
अशी आवड निवड कशासाठी?
तसं काही नाही बाबा.
हा? मग आम्हाला पहिल्यांदाच म्हणायला काय झालं होतं 5000 हाताने?
अहो, तुमचं चालतंय सगळं आता.
असं ना?
मग काय ते?
आम्ही आहे म्हणून तुम्ही आहे नेहत्राव.
बरोबर आहे.
हे लक्षात ठेवा.
बरोबर.
कारण घर, संसार, घर एक मंदिर आहे.
हा हा बरोबर.
आणि त्या मंदिराची राखण करणारी आदिमाया शक्तीच्या रूपाने माझी माता बहीण आहे.
बरोबर.
हे डोक्यात घ्या तुम्ही.
खरंय.
पहिल्यांदा मम्मी कशी आली?
लयच आनंदात आली म्हणलं.
600 रुपये घेऊन आली.
आली.
माता कोणाला बोलवायचंय?
पप्पाला बोलवून घ्यायचं.
तुमचा माझा पप्पा, महिला मंडळाचा पप्पा, रसिक बांधवांचा पप्पा, अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड खंडेराया.
खरंय. बरोबर. अरे वा. हा.
कार्यक्रमासाठी कसं आलं पाहिजे?
मम्मी सारखं पैसे घेऊन आलं पाहिजे म्हणलं.
आशीर्वाद देऊन कसं गेलं पाहिजे?
आनंदातच गेलं पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले.
अरे संपल्या.
महिला मंडळ, माझ्या शब्दा शब्दाकडे लक्ष द्या बर का. देवाची थोरली बायको म्हणजे म्हाळसा राणी, धाकटी म्हणजे बानुबाई. कसं करावं बाई? तुमचं झालंय का नाही? झालंय ना? मग आता करू का आम्ही कार्यक्रम? महिला मंडळ, त्यांना काळजी आहे खूप, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं. धडपड चालू आहे, महिलांना बसवण्याचं काम चालू आहे. बघा, देव घोड्यावरती स्वार झालेला आहे आणि तो गडाकडे येत आहे. पण गडावरती म्हाळसा आणि बानू दोघीही देवाची वाट पाहत आहेत. दोघीही, दोघीचंही प्रेम देवावरती सारखंच आहे. मग आता तुम्ही म्हणाल, तुम्ही म्हणाल, कशाला बानुबाईचं नाव काढलं काय की बाया? असंच वाटायचं म्हाळसाराईला. म्हाळसाराईला सुद्धा वाटायचं मला सवत नसावी. मला एक मिनिट सांगा महिला मंडळ, कुणाला तरी आतापर्यंत असं वाटतंय का? असा नवस कुणी केलाय का? देवा खंडेराया, मी पायी पायी दर्शनाला येते, पण मला गोरी गोमटी चिकनी फुटफुटी सवत दे बाबा. करा बरं हात वर, कोणी केलाय नवस? कोणीच करणार. जाळ करा म्हणते सवतीचा या ठिकाणी. म्हणून बघा, तसंच वाटायचं म्हाळसाराईला. म्हणून या ठिकाणी सोनू साठे म्हणतात, आला घोड्यावर स्वार होऊन बाई बाई जेजुरीचा राजा ग. आरती कराया ताटबाई ना सयान तुम्ही जा जा ग. सर्व मैत्रिणीला, सयांना, दास दासींना काम सांगतात दोघीही, म्हाळसाराणीही, बानुबाईही. म्हणून आरती कराया ताटबाई ना सयान तुम्ही जा जा ग. पण म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई माझा ग.
बानुबाई म्हणती माझा
ती माझा ग.
बानुबाई म्हणती माझा.
आला घोड्याचा आला घोडा बाई माझी जेजुरीचा राजा ग. आरती कराया ताटबायानं सयान तुम्ही जा ग. म्हाळसा म्हणती माझा ग, ती बानुबाई म्हणती माझा, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग.
बानुबाई म्हणती माझा, म्हाळसा म्हणती माझा,
बानुबाई म्हणती माझा ग. होऊ दे धिंगाणा. बघा, दरबारी करून ताट मी पाहत होते वाट, कशाला बोलू खोट, लय दिसन झाली भेट. दरबारी करून ताट मी पाहत होते वाट, कशाला बोलू खोट, लय दिसन झाली भेट. फुलझडी आणि गुलाब केवढा हरबाय केलाय ताजा ग. आरती कराया ताटबायानं सयान तुम्ही जा ग. म्हाळसाराणी म्हणतात, म्हाळसाराणी थोरली बायको, थोरली बायको म्हणत आहे, दरबारी करून थाट मी पाहत होते वाट. ताई कशाला बोलू खोट, लय दिसान झाली भेट. गुलछडी आणि गुलाब केवढा हरबाई केलाय ताजा ग. आरती कराया ताटबाई अन सयान तुम्ही जा जागा. ओ ताई, पण काय झालंय?
बोला.
अगं म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग, म्हाळसा म्हणती माझा ग, ती बानुबाई म्हणती माझा ग.
बानुबाई म्हणती माझा, म्हाळसा म्हणती माझा, बानुबाई म्हणती माझा.
रूप सपनामध्ये पाहून, रूप सपनामध्ये पाहून बानुबाई म्हणते, हो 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 हो. रूप सपनामध्ये पाहून मी थकले वाट पाहून, देव चंदनपुराला येऊन माझ्या घरामध्ये राहून. रूप सपनामध्ये पाहून मी थकले वाट पाहून, देव चंदनपुराला येऊन माझ्या घरामध्ये राहून. घर घर फेटा खांद्यावर घोंगडी पायात तोडा साजा ग, आरती कराया ताटबायाना सयान तुम्ही जा ग. बापरे, काय चढावड लागली दोघींची. महिला मंडळ चढावड लागली दोघींची, कारण दोघीचाही भरतार, दोघीचाही मालक एकच आहे. म्हाळसाराणी झाल्याबरोबर बानुबाई म्हणते, रूप सपनामध्ये पाहून मी थकले वाट पाहून, देव चंदनपुराला येऊन, अहो ऐका ना, माझ्या घरामध्ये राहून. धनगरी फेटा खांद्यावर घोंगडी पायात तोडा साजा ग, आरती कराया ताटबाई आणा सयान तुम्ही जा जा ग. पण म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग. वा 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 राजा. होऊ द्या किती वाढूस. एक म्हाळसाबाई वाणी, एक धनगराची बाणी, असू द्या तुमच्या ध्यानी, तुम्ही दोघी माझ्या अगराणी. एक म्हाळसाबाई वाणी, एक धनगराची बाणी, असू द्या तुमच्या ध्यानी, तुम्ही दोघी माझ्या राणी. शाहीर सोनू येळकोट गाजवून करतोय गाजा वाजा ग, आरती कराया ताटबायाना सयान तुम्ही जा ग. दोघींचं म्हणणं देवाने ऐकून घेतलं महिला मंडळ, पण दोघीलाही देव म्हणत आहे. काय म्हणत आहे? एक म्हाळसाबाई वाणी, एक धनगराची बाणी, अग असू द्या तुमच्या ध्यानी, तुम्ही दोघी माझ्या राणी. शाहीर सोनू येळकोट गाजवून करतोय गाजा वाजा ग. आरती कराया ताटबाई अना सयानो तुम्ही जा जा ग. ओ ताई, बया म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग.
म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग. म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग.
आला घोड्यावर स्वार होऊन बाई बाई जेजुरीचा राजा ग. आरती कराया ताट ताटबाई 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 अना सयान तुम्ही जा जा ग. आला घोड्यावर स्वार होऊन बाई बाई जेजुरीचा राजा ग. आरती कराया ताटबाई अना सयान तुम्ही जा जा ग. पण म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग. बानुबाई म्हणती माझा, म्हाळसा म्हणती माझा ग,
म्हाळसा म्हणती माझा ग,
बानुबाई म्हणती माझा ग. बया म्हाळसा म्हणती माझा ग, ती बानुबाई म्हणती माझा ग.